नमस्कार मित्रांनो, मी शिवराज काटे तुमचं स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत हृदयविकारासंबंधी. मित्रांनो, आजकालच्या काळामध्ये किंवा आजकालच्या दिवसांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे. तर हार्ट अटॅकचं जे आहे नव्याण्णव टक्के रुग्णांमध्ये समान धोकादायक घटक असतात. म्हणजे ज्यांना ज्यांना अटॅक आलेला आहे किंवा येऊन गेलेला आहे त्यांच्यामध्ये नव्याण्णव टक्के रुग्णांमध्ये जी काही लक्षणं दिसतात किंवा जे काही घटक असतात ज्यांच्यामुळे अटॅक येऊ शकतो तर ते समान असतात. हृदयाच्या आजाराची लक्षणं ओळखून योग्य वेळी उपचार आणि काळजी घेतली तर सुमारे ऐंशी टक्के हृदयविकाराची प्रकरणं पूर्णपणे टाळता येऊ शकतात. म्हणजेच योग्य जीवनशैली, तपासण्या आणि वैद्यकीय सल्ल्यांचं पालन केल्यास अनेकांचा जीव वाचू शकतो. याच्यामध्ये जोखीम असलेले घटक कोणते आहेत ते एकदा बघूया आपण. रक्तदाब वाढलेला असणं, रक्तातील साखर म्हणजे डायबिटीस जास्त असणं, कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढणं, वजन जास्त असणं, धूम्रपान किंवा व्यायामाचा अभाव इत्यादी घटक असतात की जे जोखीम म्हणजे रिस्क तयार करतात अटॅकसाठी, हृदयविकारासाठी. निरोगी हृदयासाठी सवयीची छोटी पावले आपण काय उचलू शकतो? तर आहारामध्ये फळांचा समावेश, भाज्या आणि मासे यांचा समावेश करा. धूम्रपान सोडा आणि दररोज किमान वीस मिनिट सक्रिय राहा. या छोट्या सवयी दीर्घ आणि निरोगी आयुष्य देऊ शकतात, ज्याच्यामुळे आपण हृदयविकार टाळू शकतो. याच प्रकारच्या टिप्ससाठी चॅनल नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास इतरांसमवेत नक्की शेअर करा. धन्यवाद.